नमस्कार मंडळी, आज मी आले माझ्या आवडत्या ठिकाणी, मिठाईच्या दुकानात. कारण काय झालं, आयुष्य थोडं कडू चाललं आहे म्हणून विचार केला थोडं गोड खाऊया. ही बघा रंगीबिरंगी मिठाई. मिठाईचं दुकान दिसलं की मन आपोआप हसतं. रसगुल्ले, गुलाबजाम, काजू कतली इतकी सुंदर दिसतायत की कोणती घ्यावी हेच कळत नाही. दुकानातली मिठाई म्हणजे एकदम जादू असते. प्रत्येक तुकडा काहीतरी कथा सांगतो. ही साखर बघा, सुरुवातीला वितळते, उकळत राहते, चिकटते, पण शेवटी बनते गोडच. आयुष्यसुद्धा असंच असतं, सुरुवातीला स्ट्रगल पण शेवटी रिवॉर्ड. आपणही तसंच असायला हवं. जेव्हा लाईफ गरम होतं ना, तेव्हा आपणच थोडं ढवळून घ्यायचं, म्हणजे जमून जातं. आपल्याकडे ना लोक नेहमी रिझल्ट बघतात, पण स्ट्रगल कोणाला दिसत नाही. जसं ही मिठाई बनवताना हात भाजतो, वेळ जातो, पण शेवटी सगळ्यांना तीच हवी असते. मला वाटतं आपल्याला सगळ्यांना थोडी मिठाई ॲटिट्यूड ठेवायला हवा. लोक काय बोलतात ह्याचं टेन्शन नाही, फक्त आपलं काम गोड ठेवायचं. कारण आजकाल लोक कमेंट सेक्शनमध्ये साखरेपेक्षा जास्त मीठच टाकतात, पण त्यांना इग्नोर करा, कारण मिठाईला मीठ लावलं की चवच जाते. खरं सांगायचं तर प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही स्ट्रगल असतोच, कधी नात्यांमध्ये, कधी पैशात, कधी मनात. पण त्या सगळ्यातून जो गोड राहतो ना, तोच खरा स्ट्रॉंग असतो. म्हणजे बघा ना, जशी ही दिसते सुंदर आणि गोड, तशीच आपली स्वप्न पण असतात. फक्त बनवायला थोडी मेहनत लागते. कधी कधी वाटतं मिठाई बनवणाऱ्यात एवढं पेशन्स कसं असतं. आपण तसं झालं पाहिजे, कारण आपलं पेशन्स जरा कमीच असतं. नेट स्लो झालं तरी लगेच राग येतो. आपलं जीवन पण असंच असतं. सुरुवातीला सगळं गोंधळलेलं वाटतं, काही जमत नाही, पण जरा संयम ठेवलात ना तर आयुष्यसुद्धा गोड बनतं, या मिठाईसारखंच. तर चला, आजचा थॉट एकदम सिंपल, मिठाईसारखं बना. कितीही गरम झालं तरी गोड राहा, कारण गोडपणा म्हणजे कमजोरपणा नाही, ती आपली ताकद आहे. आणि हो, हा व्लॉग पाहून तुमचं मन जर थोडं गोड झालं असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि तुमची आवडती मिठाई कमेंट करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.